काय खूप दिवसाना नऊ नंतर आजच आहे.
नमस्कार. हो.
आज कसं असेल नियोजन लखनचं?
चांगलं आहे नियोजन.
कोणासोबत?
काय हे केलंच पाहिजे दोन.
इकडचंच आहे.
हो.
पहिल्यांदा पळती जोडी का पहिली पळालेली आहे?
नाही नाही, पहिल्यांदा पण.
पहिल्यांदाच आहे.
हो.
कोणत्या गटात दिसेल काय?
तसे पाचमध्ये दिसत.
पाचमध्ये का?
हो.
कधी निघाला होता काय?
आम्ही आलो होतो अं, काल परवा दिवशी.
अं, नऊच्या मैदानानंतर पण तिकडे फायनल घेतले का नाही लखन?
हो, सेकंदला पळालो होतो.
तिथं कोणासोबत कोणासोबत पळाला होता?
तिकडे आमच्या इकडलाच बैल होता विराट म्हणून, त्याच्याबरोबर पळालो.
हां, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मी आप्पा जगताप मळशी, वानेवडी.
आज कोणाला घेऊन आलंय?
पहिलवानला.
पहिलवान वाणीवाडीचा
हां, सोमेश्वर.
सोमेश्वर. आज कसं नियोजन असेल काय पहिलवान?
आज घरची गाडी पळणार आहे.
कोण हो?
सुंदर आहे.
सुंदर.
हं.
कोणत्या गटात दिसेल काय?
गट वीस.
वीसमध्ये का?
हं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
आपलं नाव?
चव्हाण.
अं, आज कोणाला घेऊन आलाय?
ह्याला रुद्राज.
कोणत्या गावचा?
काले.
काल्याचा. आज कसं नियोजन असेल काय?
गर्णिकेच्या राजा संघ.
पहिल्यांदाच केले नियोजन?
दुसऱ्यांदा आहे.
पहिले कुठं पळाली होती पहिली?
पहिले ह्याला लिमसट.
निमसोडला. चांगली होती गाडी. कोणत्या गटात दिसेल काय?
काय माहीत नाही एवढं.
मोठं नियोजन आहे आज हा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव शरद बुदावले.
आज कुणाला घेऊन आलाय?
सुंदरला.
सुंदर. कोणत्या गावचा?
केलडोनचा.
कल्लेडोनचा. आज कसं नियोजन असेल काय?
नियोजन आहे आता बघू. आहे चांगलं नियोजन आहे.
चांगलंच आहे. कोणासोबत दिसेल?
हां, चांगलं नियोजन. बैल आहे पुसेगावचा, बघू.
पुसेगावचा आहे.
हम्म.
पहिली पळाली जोडी का पहिल्यांदाच आहे?
पहिल्यांदाच पळणार.
पहिल्यांदाच.
हम्म.
कोणत्या गटात काय?
काय तसं अजून नाही माहीत.
नक्की नाही अजून हा.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
अर्जुन पण आले बघा आजच्या मायणी मैदानामध्ये. अनेक नामांकित नंदी मैदानात दाखल झालेत. पाठीमागं फड फडके शेटची धावण दिसते. लखन पण मैदानात दाखल झालाय. गाण्यांचा पब्या आजच्या मायणी मैदानात दाखल झाले ते बघ. आज कसं नियोजन असेल काय?
आज शेट नियोजन केले.
शेटने केले.
हो.
खूप दिवसांना दोन मैदानात दिसते ते.
हो.
कोणत्या गटात दिसेल काय?
आणि पावतीला आहे ते दोन पावती त्या.
दोन पावते.
हा.
कसं आहे पण वेगवेगळं पण आहेत का?
कुठं आहे माहिती वेगवेगळं आहे.
वेगवेगळं आहे ना?
वेगवेगळं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
कैलासवासी पंढरी शेठ फडके यांची दावण पण आली बघा आजच्या मायणी मैदानामध्ये. तुफान दादा, पक्ष दादा, सरच्या दादा, नार्जुन आजच्या मायणी मैदानामध्ये दाखल झालेत बघा.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
आज वाडग्या आणि चेअरमन.
वाडगे आणि चेअरमन. आज कसं नियोजन असेल वाडग्याचं?
आज आहे बऱ्यापैकी चांगलंच आहे.
कोणा कोण कोणासोबत दिसेल काय?
आहे बरं आहे पाहिजे पायरा.
दोघांचं पण वेगवेगळं आहे का?
वेगवेगळा आहे.
कोणत्या गटात दिसतील काय?
ही ही तीन नंबर गटात दिसेल आणि हा तेवीस मध्ये.
तीन तीनमध्ये वाडगे दिसेल हा?
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय आपलं नाव?
अण्णा पवार राख.
आज कोणाला घेऊन आलाय?
चिक्की आणि छब्या.
चिक्क्या आणि छब्या. आज कसं नियोजन असेल छब्याचं आणि चिक्क्याचं?
घरचीच गाडी पळाली.
हीच गाडी ह्याच्या आधी पळवली गाडी?
हा, पळाली की.
पळवली कुठं?
बोरला पळाली.
गड गाडला चांगली पळते गाडी.
हा, गट काढला. चांगली पळाली.
दुसरा एक काय?
हा, दुसरा आहे.
मग ओपनच्या मैदानात कसं काय नियोजन?
हाय, ओपनला आपली पळती गाडी, त्यामुळे ओपनला गाडी.
चांगले आपले.
हां.
कोणत्या गटात दिसेल काय?
गट आहेत बारामध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अनिकेत चव्हाण.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज भारतला घेऊन आहे.
कोणत्या गावचं आहे?
फलटणचं.
फलटणचा.
हां.
कधी निघाला होता काय?
आता सकाळी साडेसात वाजता निघालो.
हम्म. आ- आज कोणासोबत नियोजन असेल?
आज शंकर आहे.
कुठलं?
कोरेगाव.
पहिली पाहिलेली गाडी?
नाही, पहिल्यांदाच पळेल, पहिल्यांदाच पळेल.
पहिल्यांदाच केले? कोणत्या गटात दिसेल काय?
आता पाचव्यात आहे.
पाचव्यात का?
हां.
शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला.
हां, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
किरण अर्केले
आज कोणाला घेऊन आले काय?
भुंगाला.
भोंगा. कोणत्या गावचा भोंगा काय?
कोणेगावचा जाधव गुरुजी.
त्यांचा आहे का?
हम्म.
आज कसं नियोजन असेल भोंग्याचं?
आज ओपनला.
अं, कोणासोबत दिसेल काय?
आज हा बैलच आहे इकडला वरचाच आहे.
अं, पहिल्यांदा नियोजन केले का पहिली पळालेली गाडी?
नाही, पहिल्यांदाच केले.
पहिल्यांदाच केले. फायनली झालेलं आहे इथं भोंगाचं?
फायनल पाच सहा मैदान राहिला सगळं.
कोणतं कोणतं मैदान आहे?
आंधळीत राहिला आहे, खरसुंडीला, इटकी, बऱ्याच ठिकाणी राहिला.
उजवीनच पळतो?
नाही, दोन्ही खांदीकडं.
दोन्ही खाली जास्त उजवीनं फायनल आहे.
नाही, दोन्ही खांदी पळतो, इकडं पण आहे.
आहे का?
हम्म.
कोणत्या गटात दिसेल काय?
आज नाही अजून काय माहिती.
नक्की माहीत नाही. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
पहिलं ठीक आहे, ओके.